संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. आमणापूर अंकलखोप पूल वाहतुकीसाठी खुला, कोयना धरणाचे दरवाजे बंद. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस कमी झाल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8 वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 1 फुटांवरून खाली करून पूर्णपणे बंद करण्यात येणार आहेत. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 2100 क्युसेस विसर्ग सुरू राहणार आहे. विसर्ग कमी केल्याने पलूस तालुक्यातील आमणापूर गावातील कृष्णा नदीची पाणी पातळी लक्षणीयरित्या कमी झाली आहे. परिणामी परिसरातील पूरसदृश परिस्थिती हळूहळू निवळत आहे. मंगळवारी मध्यरात्री पाण्याखाली गेलेला आमणापूर अंकलखोप येथील कृष्णा नदीवरील पूल आता सायंकाळी 8:15 वाजता वाहतुकीसाठी पुन्हा खुला करण्यात आला आहे. 2 दिवसानंतर पुलावरून पाणी पूर्णपणे ओसरल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने स्वच्छता मोहीम हाती घेतली. पुलावर साचलेला गाळ आणि कचरा हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. दुपारी 4:30 वाजेपर्यंत पुलावरील पाणी कमी झाले असले तरी कचरा काढणे आणि सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी दुपारी 8 वाजेपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांची मोठी गर्दी झाली होती. मात्र त्यानंतर पुलावरील वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली. यावेळी तालुका प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक यांनी एकत्रितपणे काम केलं. यावेळी पलूस भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.